काय फक्त आम्हाला तिकीट द्या देवळी पुलगावले. काय फक्त आम्हाला तिकीट द्या देवळी पुलगावले. काय फक्त आम्हाला तिकीट द्या देवळी पुलगावले.
बावनकुळे साहेब यंदा राजूभाऊला तिकीट द्या, देवळी विधानसभेसाठी भाजपचे मतदार कार्यकर्ते एकवटले. जिल्ह्यात विधानसभेची रणधुमाळीला सुरुवात झाली असून विविध पक्षातील नेते मंडळी उमेदवारी मिळवण्यासाठी आपापल्या स्तरावर पक्षश्रेष्ठीकडे जोर लावत आहे. तर देवळी विधानसभेची भाजपची उमेदवारी राजेश बकाने यांना मिळावी यासाठी मतदार कार्यकर्तेच एकवटले आहे. नुकतेच भाजपचे जिल्हा अधिवेशन सरोजमंगल कार्यालयात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी भाजपचे प्रदेश सचिव राजेश बकाने यांच्या वतीने लाडकी बहीण योजनेच्या जनजागृतीसाठी तयार केलेल्या व्हॅनचे उद्घाटन बावनकुळे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी कार्यकर्त्यांनीच पुढे येत साहेब यावेळेस देवळीला तिकीट द्या म्हणून बोलूनच टाकले. यावेळी बावनकुळे यांनी स्वतः व्हॅनमध्ये बसून कार्यकर्त्यांचे अभिनंदनही केले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील गफाट, आमदार पंकज भोयरसह भाजपचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीचा बावनकुळे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजू भाऊ तुम आगे बढ़ो.
अरे थोडं मागे मागे या.
काय फक्त आम्हाला तिकीट द्या देवळी पुलगावले. काय फक्त आम्हाला तिकीट द्या देवळी पुलगावले. काय फक्त आम्हाला तिकीट द्या देवळी पुलगावले.
साहेब बसतो घे, थोडस बाजूला जा, बाजूला बाजू बाजू राहून जा सगळे. साहेब निघून जा.
साहेब झाला पाहिजे कामाचा.
बढिया बढिया, एक समोर.
बावनकुळे साहेब तुम आगे बढ़ो.
अरे सा- घे.